साप बीप असतात यार पाव इथं पाण्यात, त्याची जास्त भीती वाटते मला.
सापाला साप चावत नाही म्हण कधी.
Bhannat Teja second time आमच्या शेतात आलेले आहे.
कसले पाय बुडतायत बघा एकदम खोलवरती, निम्म्यापर्यंत तर पाय बुडतायतच. खाली साप बीप असला तर कसं होईल रे. हे बघा इथं तर सगळी कॅडबरीच तयार झाली आहे. आणि आता हे दुसरं शेत लावायचं चालू आहे आणि सध्या मला काठीवर उभं राहायचं काम आहे. आणि अशा पद्धतीने पाऊस पण सुरू झालाय आता.
ए बाबा, परीला खायला दे पटापट काम मामा तुम्हाला.
मोठा पाऊस यायच्या आधी पटकन खाऊन घ्यायचं आणि परत कामाला लागायचं.
तू काहीच कामाचे नाही म्हणून सगळ्यांनी साईडला काढली तुला.
म्हणजे तांदूळ खाताना आपल्याला एवढं भारी वाटतं, पण त्याच्या मागचं कष्ट किती आहे ते बघा. पाण्यात दिवसभर काम करतायत सगळेजण. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. तर दरवर्षीप्रमाणेच यावर्षी पण आम्ही चाललोय जिजूंच्या शेतात भात लावणी करायला. तर गेल्या वर्षीचा आपण व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल कदाचित, आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी गेल्या वर्षीचा पण व्हिडिओ जाऊन बघू शकता, मी इथे टॅग केलेला आहे तो. तर त्यांच्या घ त्यांच्या गावाकडे म्हणजे वेल्ह्याकडे भात शेती असते. सो त्याचीच लावणी बघायला पण आणि करायला पण निघालो होतं आज. आम्हाला सकाळी लवकरच निघायचं होतं, पण निघायला आता वाजले दहा, कारण काल संध्याकाळपासून लाईट नव्हती, त्यामुळे माझ्या मोबाईलचं चार्जिंग पूर्ण संपलेलं. पण आजकाल सगळ्या गोष्टी अशा नाही का दुकानात इथल्या इथे जाऊन विकत घेतल्यासारख्या चालत. तसं फ्लिपकार्टच्या मिनट्समधून मला लगेच पॉवर बँक पण मिळाली, तर ती मागवली होती आणि त्यामुळे अर्धा तास त्यात गेला. आणि आत्ता चार्जिंग झालं आहे मोबाईलला, तेव्हा आम्ही निघालो. चल लवकर. तर काल भैया आणि जिजू गेले होते, तर ते काय झाड काढायला गेलतात ना रे, त्याचे तरू उचलून दुसरीकडे दुसऱ्या शेतात नेऊन टाकायचं, ते करून आलेत ऑलरेडी काल ते.
हा दाट.
आणि आज मग जिजू थांबलेत बबडीजवळ आणि मी आणि भैया निघालो. काकडी मला बघायचं होतं त्यामुळं. आणि जाताना आता जिजूंच्या भाचीला पण सोबत घ्यायचंय, परीला. चलो परी, चल लवकर.
हा मोठा काढून ठेवतेस.
किती वेळ थांबली आहेस घरी? तो हमारी सवारी निकल चुकी है. किती वेळ लागेल रे आपल्याला पोहोचायला?
एक तास तर लागेल खाली.
एक घंटा, एक तास.
हा, पहिला आता पेट्रोल भर.
ए, मी नाही बघ पेट्रोल टाकणार, माझा काही संबंध नाही.
हा, काय
गाडीतलं पेट्रोल संपल्यावर मला घेतात सोबत नेहमी,
काय संबंध नाही, मी ड्रायव्हर आहे फक्त.
मी अजिबात नाही टाकणार बघ. फोर व्हीलरला पण तसंच करतो आणि टू व्हीलरला पण.
माझा मी फक्त ड्रायव्हर आहे.
एवढं मोठं झालं तुला काय वाटत नाही का रे छोट्या बहिणीकडून मागायला?
छोटी बहीण लाज वाटते का छोटी बहीण?
आता हा माझ्याकडून तीनशेचं पेट्रोल घेणार आहे.
साडेतीनशेच.
ए दोनशे दहाचं टाकायचं फक्त बघ.
येत आहे जाऊन.
येतानाच तू टाक.
टाक रे टाक, एवढं हे करू नको. इतना पैसा किधर रखेगी?
मेरे पास पैसे ही नहीं है, मैं गरीब हूँ.
हा.
अरे गरीब आहे, या महिन्याचा पगार पण नाही आला मला. इकडं रस्त्यावर खड्डे आहेत, खड्ड्यात रस्ता आहे, तेच काय कळेना, नुसते खड्डे खड्डे आहेत. तरी नशीब पाऊस नाहीये, नाहीतर लय हालत झाली असती.
मागच्या वेळी मजा आली ते, म्हणजे पाऊस चालू होता त्यात तसं.
हो, पावसाशिवाय मजा नाहीये आणि ब्लॉग साठी थ्रिल पाहिजेच असं.
हा. मागच्या पण आपण ट्रिप होतो, तू मी जिजू.
हो हो, मस्त. सध्या जिकडे तिकडे लावणी चालू आहे, जिकडे तिकडे शेतात तिकडे जाताना बैल वगैरे पण दिसतात. तिकडे बैल वापरतात का रे शेतात?
नाही, मला तर दिसली नाही ते.
बघा, कामाला कमी माणसं खायलाच जास्त आलेत. ह्याचं सगळ्यात पहिलं लक्ष म्हणजे वडापावरती. तर हे गाव कोणतं आहे रे? जाऊनच आहे वाटतं. हा, करंजावणे, सॉरी. पण इथला हा जो वडापाव आहे ना तो खूप भारी आहे. हा खाल्ल्याशिवाय लावणीला आलोय असं फीलच होत नाही.
परिसर काय उपयोग नाही.
ह्या रूटने कधी पण जाताना आम्ही इथे खाऊनच जातो.
ए, ऑफिस सारखं
हा, तो आमचा वडापाव आलेला आहे आणि हा डाएटवर आहे, त्यामुळे आता त्याला एक घास पण नाही मिळणार आहे. हो ना?
हा.
शेतात पण नाही देणार.
हा.
खा ग परी.
ऑफ कॅमेरा काय पण होऊ शकतं का?
या वातावरणात वडापाव म्हणजे सुख आहे, सुख. पिझ्झा बर्गरला पण ह्याची टेस्ट नाही.
काय झालं?
मन घातलंच ना तू. हम्म. मिरच्या का भाजत नाहीत काय माहिती यार, वडापाव एवढा भारी पण.
तरी पण त्यात सुद्धा
सो आम्ही पहिल्यांदा वडापाव खाऊन दहा बारा वडापाव शेतात पार्सल घेऊन आता निघालोय. शेतात तर ओरडतायत सगळे की खायचं राहू द्या, पहिला शेतात या.
पाऊस सुरुवात आले.
आणि अशा पद्धतीने पावसाला पण सुरुवात झालेली आहे. खरी मजा आता येणार आहे. आता जरासं मला या भागात आल्याचं फील व्हायला लागलंय.
हो, सगळे फील निघते पाऊस आला. बरोबर निघते.
भैया चॉकलेट तयार झालंय सगळं.
हा ना, मग तुलाच लय आवडतं ना डार्क चॉकलेट.
भैया थांबव कडला.
हो.
तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहे शेताजवळ आणि इथून आता म्हणजे पूर्ण शेतापर्यंत गाडी नाही जात, तर इथं रस्त्याला गाडी गाडी लावली आहे आणि इथून आता शेती सुरूच झाली आहे. तर आम्हाला एकदम खाली जायचं आहे चालत चालत आणि चिखल तर असा आहे ना, त्यात बांधावरनं रोड इकडचा इतका डेंजर आहे की बस कसरतच करावी करत जावी लागणार आहे. तर यावेळेला पाऊस नाही, गेल्या वर्षी कंटिन्यू पावसात आलेलो आम्ही, ट्रॅव्हलिंग पण करत आणि इथे पण आल्यानंतर पावसातच आम्ही सगळी कामं करत होतो. काय
दुसऱ्यांच्या शेतात चाललाय मदत करायला. जावा जावा, तुम्ही दोघे जाऊन या.
कुठनं जायचंय आपल्याला?
हा, इकडं नाही रोड आहे.
कुठनं जायचंय?
काय परी, तुला कसं काय ओळखत नाही का एवढ्या वर्षापासून येतेस?
काय
परीला बघा, त्यांच्या त्यांच्याच शेत ओळखत नाही. आणि आज परी शाळा बुडवून आली चक्क भात लावणीसाठी.
अस्सल शेतकरी
आणि हा व्लॉग ना परीच्या शिक्षकांनी बघितला पाहिजे.
शिक्षक हातात मोबाईल घेऊन आहे.
शाळेतल्या शिक्षकांनी रे. मम्मा काय भैया यातनं पड की मग मला छान सीन घेता येईल.
हो, तुला तर कंटेंटच पाहिजे रे, दुसरं पडलं तरी काय नाही.
मम्मी मीच पडत होते आता. मग काय
आपल्या कंटेंट से मत.
आता तरी पायऱ्या आहेत तिथं. गेल्या वर्षी बघ ना कंटिन्यू पाऊस पडत होता, ह्यातनं मी कशी घसरत घसरत आलती.
हा ना, आणि मागच्या वेळी तू कशी पडलेली ना धप्प दिस ना.
मी नव्हती पडली, तू पडलायस, पण मला तो सीन घेता नाही आला.
तू पण तू हा तेच.
खास सीन साठी मी तुला आज अजून पाडू शकते.
हो हो.
साप बीप असतात यार पाऊस इथं पाण्यात, त्याची जास्त भीती वाटते मला.
सापाला साप चावत नाही म्हण कधी.
मग काय नागाला खावतो.
खेकडा माहित आहे तुला?
नेचर मध्ये छानच दिसतोय, इनडोअरला वाईड अँगल लय घाण दिसतोय.
हा का?
फ्रेश नेचर त्यांना डाऊट आला की
आजी विचारते त्यांना लावता येईल का? बेबे कसं वाटतंय रिव्ह्यू?
बघा मी किती हार्ड वर्किंग आहे. तुम्हाला काय वाटतं मी हे काम करू शकत नाही? मी तेही करू शकते आणि हेही करू शकते.
अरे अरे अरे
बघा माझं बलिदान, अख्खे पाय बुडतायत ह्याच्यात.
बलिदानचा अर्थ सांग रे.
खाली साप बीप असला तर कसं होईल रे?
काय बिचारा मरून जाईल.
तर आम्ही शेतामध्ये पोहोचलेलो आहेत आणि आता आपल्याला कामं चालू करायची आहेत. नुसता मोबाईल घेऊन बसू नका असे सगळ्यांचे ऑलरेडी इन्स्ट्रक्शन्स मला यायला लागलेत. का रे विस्कटतोयस?
टाकतोय सगळं
प्रोसिजर सांग आता ह्याची लावणीची.
ते लांब लांब टाकायचं, ती पेंडी सोडायची, हाताने दोन तीन रोप घेऊन एका ठिकाणी टोचायची
काय टोचायचं?
पेंडी. हे रोप टोचल्यानंतर भात येतो.
कसा बोललास बरोबर
<laughs>
गेल्या वर्षी हा मेंबर नव्हता
होता
नव्हता.
नव्हतं नव्हतं सुट्टीवर होत.
नंबर काही काम नसतं, बाहेर गावी गेलेलं दुबईला.
दुबईला का थायलंडला दादा?
बाई आमच्याकडे मूठ कमी आहे जरा.
बेबे मध्ये किती गॅप ठेवतेस?
एवढं बरोबर आहे ना?
तीन तीन लावायची.
तीन तीनच लावते. काही काही रोपं खूप छोटी आहेत, पूर्ण बुडतायतच.
मग आता बुडवायचीच असते ते.
बघा एवढं सगळं लावून झालेलं आहे आणि आता हे शेवटचं एवढंच थोडंसं राहिलंय, तेव्हा मी बाहेर निघले. नाही तर तुम्हाला असं वाटेल की मी फक्त व्हिडिओसाठी आले, आता असं नाहीये. एवढं सगळं मी लावू लागलेली आहे आणि आता हे फायनली एक शेत संपलेलं आहे आत्ताशी. अजून हे लावायचं कुठे?
मागच्या खातरात जायचं आपल्याला, पाठीमागच्या खात्यात तिकडे
अजून दोन आहेत. <laughs>
मोठे खातरात.
याला तो तर पाणी होईल.
आत्या सगळ्यात जास्त तुम्हाला मिस केलं तुमची गाणी.
गाणी.
गेल्या वर्षी बघा किती भारी गाणी म्हणलेली त्यांनी आणि आजारी आहेत तरी पण ते आलत लावायला.
ए हे पिशवी तिथं कशा कोपऱ्यावर होय बाई.
तर आता एक शेत लावून झालेलं आहे आणि आता जेवणाची सुट्टी करतोय.
पायला माका येतोय बाय.
जेवण वगैरे करून मग बाकी राहिलेले शेतांचं बघायचंय.
जरा दूर राहायला गेला.
कसले पाय बुडतायत बघा एकदम खोलवरती, निम्म्यापर्यंत तर पाय बुडतायतच. त्यात खेकडे पण आहेत ह्यात, त्यामुळे डेंजर भीती वाटते. सगळे बघा भुकेलेले जीव जेवणासाठी कसे तयार जाऊन बसलेत.
किती एक वाजली ना बाळा?
<laughs> व्हिडिओ कंटिन्यू सुरूच आहे.
आमचं पूनम ताईचा व्हिडिओ घ्या.
करेक्ट आहे.
एक
तू बस बस ना पहिले जेवायला.
हा आले.
बारा वाजता मी निघाले घरातून.
चालत आला
नाही बरोबर चालेल पुण्यावाले.
सगळ्यात जास्त वरडा तर सपनाताईंनी खाल्लाय, कारण सगळ्यात लेट ते आलात.
काय इथं होती का पोत्यावर बघ. ए मामाच्या पत्र्यात
नाही ना, बसा ना.
आणि सगळ्यात जास्त काम करणारी व्यक्ती पूनमताई, <laughs> अवॉर्ड दिला पाहिजे, सगळ्यात फास्ट काम करणारी व्यक्ती.
म्हणजे
आणि अशा पद्धतीने पाऊस पण सुरू झालाय आता.
चला त्यांना
मोठा पाऊस यायच्या आधी पटकन खाऊन घ्यायचं आणि परत कामाला लागायचं. तर बघा इतका चिखल आहे ना आणि पाय इतके रुततात की चिखलात सगळं पडेल, म्हणून मला हे सगळं काढून ठेवायला लावलंय आता आईनी.
ह्याच्यात ठेवती का इकडे ठेवती बॅगेत? बॅगेत ठेवती काय?
हा हा
ठेव बॅगेत नीट काढून.
हे बघा इथं तर सगळी कॅडबरीच तयार झाली आहे. आणि आता हे दुसरं शेत लावायचं चालू आहे. आणि सध्या मला काठीवर उभं राहायचं काम आहे. काठीवर म्हणजे अरे हे तिथे साईडला ठेवा हो. ही अशी रवावी लागते काठी आणि त्या रस्सीवरतीच हे लावावं लागतंय.
इकडे घ्या. व्यवस्थित.
इथे लावू. तर सध्या माझी दोरीवरची कसरत चालू आहे. हे दोरीवर मला थांबवलं आणि मला वाटलेलं की हे काम सोपं आहे, पण खरं तर जास्त ताकद ह्याच कामाला लागते, त्यापेक्षा ते लावलेलं बरं पडतंय. <laughs> आता कसं वरडा खातोय सगळ्यांचं.
काय संबंध, तूच म्हणतेस माझा फोटो काढते. लावले व्यवस्थित लावलं.
नीट नाही ना करत हा.
अरे तू काहीच कामाचे नाही म्हणून सगळ्यांनी साईडला काढली तुला. मी बघते पेंडी टाकली, ह्या पसरले, लावू पण लागलो.
गप तू ते हे कर.
तू नुसती व्हिडिओ घेऊन बसली.
सगळ्यात जास्त ना हे बघा माझ्या हातावर कळेल तुम्हाला, सगळ्यात जास्त ताकद ही काठी उचलायला लागते आणि त्याला पीळ द्यायचा असतो.
चेष्टा करत घेऊन आलती की, चेष्टा करत घेऊन आलती की.
एवढं निम्म्यापेक्षा जास्त मी हे केलंय ते.
सगळ्यात जास्त इथं कोणी काम केलंय ना तर मामाने केले सगळ्यात जास्त.
माझे बघ नाजूक नाजूक हात कसे झाले.
अरे नाजूका
दादा मगाशीपासून तुम्ही नुसते सगळ्यांना ओरडताय, आता बघूच तुम्ही किती काम करताय. आप व्हिडिओ में कैद हो रहे हो. <laughs> आता लगेच स्पीड वाढलं बघ यांचं.
बोला
पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल.
Bhannat Teja बोला.
<laughs>
Bhannat Teja सेकंड टाइम आमच्या शेतात आलेले आहे.
तुम्ही गेल्या वर्षी नव्हतात पण मी आलते.
Bhannat Teja फक्त येणार एक वाजता आणि तीन वाजता जाणार.
व्हिडिओ काढत बसला.
अजून काय? सकाळी सकाळी व्हिडिओ स्टार्ट.
फक्त काठी काय अर्धा तास पकडली तर तिचे हात दुखायला लागले.
बापरे एवढे मोठे आरोप. माझ्या कामाची कदर नाही तर कुणालाच.
मला ये बघ.
काम असेल तर कदर होईल ना.
सो एक शेत लावून झालेलं, म्हणजे दोन शेतं लावून झाली. पलीकडे जेवणाआधी एक लावलं, त्यानंतर हे दुसरं लावलं आणि
लाज वाटते का व्हिडिओ बनवायला?
तिथं एक दोन टाका हो.
फायनली आता हे पण झालेलं आहे. आणि आता चार वाजलेत आणि सहा वाजेपर्यंत सुट्टी नाही असं सांगितलं यांनी सगळ्यांनी, त्यामुळे अजून एक तिसरं राहिलेलं आहे,
दुसरं चला.
लावायचं आहे अजून
तिकडे लावायला जायचंय. हे किती एकर आहे हो?
मग ते लावायचंय आज, आज लावायचंय ते.
हे किती एकर आहे तरी
दीड एकर आहे टोटल काय तर.
तिन्ही मिळून?
हा
माहिती ना, आईला विचार, पप्पाला विचार.
<laughs> कुणालाच माहित नाही की नक्की हे किती एकर आहे, पण खूप मोठी मोठी शेतं
तिकडे जायचं का तुम्हाला?
अरे खालनं चला खालून.
होती आणि दोन लावलेत, अजून तिसरं लावायचंय. चला, अवस्था तर सगळी अशी झाली आहे ना, हे बघा सगळे चिखलानं भरलेलं आहे.
मग असू दे ना भरले तर असं काय करायचं.
सगळ्यांचीच अवस्था ती आहे.
अजून एक खासा दे,
<laughs>
एक लावलं की झालं. हा हा दे तूच.
भैयाचं उठून
दाग अच्छे ह्याच्या ऍड मध्ये तुम्हाला घेतलं जाऊ शकते दोघांना पण.
कधी खायचं डागाचे घ्या मग.
दाग अच्छे हे <laughs> निरमा.
निरमा पावडर नको आम्हाला, एरियल बस आहे
हे बघा दादांनी कसला रोड शोधून काढलाय, आगीतून फुफाट्यात पाडले. काटा घुसू नये फक्त आता एवढंच वाटतंय. ते चिखलात गेलेलं परवडलं असतं. सो आता हे तिसरं शेत आहे ते लावायला चालू करायचंय. इथं तर सगळी मंडळी खूप थकलेत, पण आता ऑप्शन नाहीये, त्यामुळे आता जावंच लागणार आहे. काय परी हौसेनं आली होती, आता नको नकोसं झालंय ना. आणि तिकडे पण ओरडू ओरडून सगळे बोलवायला लागलेत. आणि अशा तऱ्हेनं आता पाऊस पण सुरू झालेला आहे. आणि मी सकाळपासून म्हणत होती पाऊस पाहिजे पाऊस पाहिजे, ते आता सगळे म्हणायला लागलेत. झालं का तुझ्या मनासारखं?
नाही तर राहू दे, राहू दे, एवढा पाऊस नाही यायचा.
सकाळी आम्ही कितीला बारा वाजता आलोय, नाही अकराला आलो ना ग, अकराला आलोय.
हा.
आणि आता पाच साडेपाच वाजलेत तरी अजून लाव लावायचं संपेना झालंय. दोन तीन शेत लाव लावली आम्ही, अजून ह्यातलं पण थोडंसं राहिलंय. आणि मी अशी काठी धरून धरून बघा हात कसे झालेत. आयुष्यात कधी आमच्या पण घराकडे कधी शेतात काम केलं नसेल एवढं काम केलंय आज पहिल्यांदा. आणि फायनली आता हे पण झालेलं आहे, एकदम थोडंसं राहिलंय. पण आता सहा वाजलेत आणि सहाला व्हिडिओ अपलोड करावा लागतो मला, आणि इकडे नेटवर्कच नाहीये, त्यामुळे म्हटलं आता थोडं राहिलेलं ते लावतायत. आता बाहेर निघतोय आम्ही. आणि एक एक शेत म्हणत म्हणत तीन शेत लावून घेतली यार, असला थकवा आलाय ना.
ना. Bye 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 bye.
चलो बाय bye. बिचारे सगळ्यांची काय हालत झाली आहे बघा. म्हणजे तांदूळ खाताना आपल्याला एवढं भारी वाटतं, पण त्याच्या मागचं कष्ट किती आहे ते बघा. पाण्यात दिवसभर काम करतायत सगळेजण.
हे आमचे बुवा मामा,
हे राहिले.
ही आमची ही आमची ही आमची फास्टर मामी.
चलो बाय बाय.
Bye bye.
सगळं थंड थंड पडलंय, त्यात एवढा वारा, आता घाटाचा सगळा रस्ता, त्यामुळे खूप थंडी वाजतीये. आता नशिबाने याने थोडासा चहा वगैरे दिला तर काय तर मी घरापर्यंत ठीकठाक पोहोचू शकेल. इतकी थंडी वाजली तर म्हटलं कुठेतरी चहा घ्यावा, तर चहासाठी थांबलेत, तरी तोंड पण दाखवू शकत नाही, असा सगळा अवतार झालाय, सगळं चिखलानं भरलेलं आहे. घरी तर आता घरी पोहोचलोय आणि खूप कंटाळा आलाय आणि खूप थंडी पण वाजली. आता फ्रेश होणार आहे, आंघोळ वगैरे करणार आहे आणि काहीतरी खाऊन पिऊन झोपी जाणार आहे, इतका जास्त थकवा आलाय. सो आजचा व्लॉग इथंच एंड करते. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्लॉग आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा आमचं पिल्लू कसं बघते. आज तू कुठे गेलेली बबडी?
दिले.
अश्विनी ट्युटोरियलमध्ये चॉकलेट खायला गेलीस?
हा.
कुणी दिलं तुला?
पप्पानी.
<laughs>